नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी रात्री 10च्या सुमारास कुसवली तालुका मावळगावच्या हद्दीत काही इसम पैशाने जुगार खेळत असल्याची बातमी वडगाव मावळ पोलिसांना मिळाल्याने पोलिसांनी अचानक धाड टाकत जुगार खेळणाऱ्या 8 इसमांवर कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. सतीश कदम वयवर्ष 40, हनुमंत मोरे वयवर्ष 52, विजय भीमसे वयवर्ष 45, सचिन आदक वयवर्ष 53, मनोहर मोरे वयवर्ष 50, संदीप फटांगडे वयवर्ष 50, दत्तात्रय लावंड वयवर्ष 48, श्रीमंत राठोड वयवर्ष 48, सर्व राहणार पिंपरी व भोसरी या आरोपींकडून 17,300 रुपयाची रोख रक्कम व पत्त्यांचा कॅट असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई गजानन टोंपे, उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावळा, अभिजित देशमुख, पोलीस निरीक्षक वडगाव मावळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड, पोलीस हवालदार विशाल जांभळे, श्रीशैल कंटोळी, गणेश होळकर, नेहा भोर, अफसर शेख यांच्या पथकाने केली आहे. पोलीस हवालदार संपत वायाळ पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.